अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील मयूर शिवाजीराव दैने यांची प्रतिकूल परिस्थितीवर मात करत महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागातील न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेच्या अर्थात फॉरेन्सिक मोबाईल व्हॅन वरती चालक या पदावर मुंबई येथे निवड झाली आहे. त्याबद्दल संवत्सर पडेगाव रोडवरील येथील मित्र परिवाराच्या वतीने मयूर यांचा सत्कार करण्यात येऊन त्यास भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच यावेळी चैतन्य किसन हिरे यांची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात येऊन त्याला ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजीवनी पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र सकहरी परजणे हे होते. यावेळी संवत्सर ग्रामपंचायतचे सदस्य महेश शंकरराव परजणे यांनी प्रास्ताविक केले, तर आभार भाजपा कोपरगाव तालुका कार्यकारिणी सचिव गणेश सुरेशराव साबळे यांनी मानले आहे. दरम्यान यावेळी कोपरगाव तालुक्याचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी सुद्धा भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून या मयूर दैने व चैतन्य हिरे यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी भाजपा दिव्यांग सेल कोपरगावचे तालुका अध्यक्ष मुकुंद मामा काळे, कारभारी दैने, चिमाजी दैने, शंकर दैने, माधव दैने, यादव दैने, अनिल साबळे, भरत साबळे, संतोष साबळे, सागर डेहे, जालिंदर फटांगरे, सुनील गोडसे, सतीश भोसले, निशांत दैने, शिवाजी दैने, संभाजी दैने, सतीश काळेसर, आप्पा साबळे, बाळासाहेब सोनवणे आदींसह गावातील ग्रामस्थ, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. खरं तर आपल्या गावातील म्हणजे दैने परिवार आणि त्या परिवारातील असणारा मयूर, तसेच आपले स्नेही किसन भाऊ हिरे यांचे चिरंजीव चैतन्य, खरं तर हा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. कारण आज जर आपण बघितलं, स्पर्धेचं युग हे खूप मोठं आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये त्यांनी त्यावर मात केली आणि खऱ्या अर्थाने त्यांनी यश संपादन करून आज आपल्या भारतीय सैन्य दलात चैतन्य असेल, तसेच आपल्या सगळ्यांचा दैन्य परिवाराचं खूप म्हणजे आपण बघितलं असेल की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे जर आपण जर उक्तीप्रमाणे जर बघितलं, दैन्य परिवार अतिशय संघर्षमय कष्टमय जीवन त्यांनी खरं तर मामा असेल, आमचे आजी असेल, तसेच त्यांचे आईवडील असेल. कारण बघे मी शिवाजी संभा असेल, आम्ही सगळे क्लासमेट एकत्र शाळेमध्ये बरोबर होतो आणि खऱ्या अर्थाने आज मयूरनी खूप असं नाव त्यांचं गणेशनी सांगितलं, मुंबई या ठिकाणी तिथं त्याला फॉरेन्सिक लॅबमध्ये जे गृह विभाग आहे आपला महाराष्ट्र शासनाचं, त्या ठिकाणी त्याला त्या फॉरेन्सिक व्हॅनवरती त्या ठिकाणी त्याला जॉईनिंग झालेली आहे. खरं प्रथमतः या दोघांचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी आपण सर्वांनी करायला पाहिजे. कारण त्यांचं जर वय जर बघितलं, अतिशय खूप कमी वय, या कमी वयामध्ये अतिशय अतिशय जिद्दीने, चिकाटीने आणि संघर्ष करून त्यांनी आज हे यश संपादित केलेलं आहे.
म्हणजे या कार्यक्रमाच्या स्थळी संजीवनी पत संस्थेचे चेअरमन राजाभाऊ परजणे तसेच आमचे महेश भाऊ परजणे ग्रामपंचायत सदस्य आणि म्हणजे सगळ्यांच्या वतीनं त्यांचं खूप अभिनंदन आहे की बा एवढ्या गरीब कष्टातून त्यांनी इथपर्यंत आणले आणि खूप मेहनत घेतली. म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी बघत होतो की बा म्हणजे प्रत्येक पेपरमध्ये कोणते पेपर गव्हर्नमेंटचे असन, म्हणजे प्रयत्न करीत गेल्यामुळं त्या प्रयत्नाला आज यश कुठंतरी मिळालं. म्हणजे जेणेकरून आज आमचे शिवाजी अण्णा असतील ज्यांनी रात्रंदिवस त्याच्यासाठी कष्ट केले की बाबा माझं मुलाचं पुढील भविष्य उज्ज्वल व्हावं आणि आज त्या मयूरनी ते 100% सत्यात उतरवलं. मला त्याचा खूप अभिमान आहे की आज आमच्या पडेगाव रोडचं एक कुठंतरी आज मुंबईच्या ठिकाणी एक नाव निघालं आणि त्याबद्दल मी मयूरचं खूप खूप अभिनंदन करतो आणि चैतन्याचं पण खूप खूप अभिनंदन.
संजीवनी पत संस्थेचे विद्यमान चेअरमन राजाभाऊ परजणे आणि समस्त ग्रामपंचायतीचे सदस्य महेशदादा परजणे हे सुद्धा आज आपल्या आनंदी वातावरणात उपस्थित आहे. तसं जर बघितलं तर आज सर्वसामान्य कुटुंबातून आज म्हणजे जी कष्टाची चीज असती, कारण आई वडिलांच्या ह्याच्या पुढं सुद्धा या पोरांनी म्हणजे त्यांच्या अपेक्षाला उतरलेले. आज मयूरदादा दैने असेल आणि चैतन्य हिरे असतील मिलिटरीत, यांनी म्हणजे इतकं उत्तम कामगिरी केलेली आहे अभ्यासाच्या ह्याच्यातून. अजून तर त्यांना तसं भविष्याची वाटचाल खूप जोरदार होईल, कारण आत्ताशी त्यांनी समजा पदार्पण केलं या क्षेत्रामध्ये, त्या क्षेत्रातून त्यांनी आता जर समाजासाठी आपल्या गावाच्या उज्ज्वल नावासाठी भविष्यात जर मोठमोठ्या हुद्द्यावर जर गेले तर आणखीनच चांगलं होईल.